आज बघितलं तर महाराष्ट्रात, आपल्या महाराष्ट्रात महिलांच्या बाबतीत असुरक्षितता खूप वाढली आहे. त्याची प्रकरणं तुम्ही बघितले तर कोल्हापूरची घटना असेल, बदलापूरची असेल, पुण्यातले असेल, अकोल्यातले असेल, हे प्रकरण बघता या राज्यात हे सरकार महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत अपयशी ठरलेलं आहे. म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी शक्ती कायदा मांडला होता. त्या कायद्यामध्ये बलात्कार करणारा थेट मृत्यूदंडाची शिक्षा आहे, पण अजून देखील हा कायदा या सरकारनं आणलेला नाही. म्हणून आम्ही कोल्हापूर युवा सेना युवती सेनेच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम घेतलेली आहे, जेणेकरून हा कायदा यावा व अशा नराधमांना जागीच ठेचलं पाहिजे व त्यांना फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही ही स- सह्यांची स्वाक्षरी मोहीम आज घेतलेली आहे. या मोहिमेला आता बघितलं तर लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. ज्या पद्धतीने इकडे सरकार म्हणते आम्हाला पंधराशे रुपये महिलांना देऊन आमच्या महिला अ, चांगल्या पद्धतीने मोठ्या झाल्या आणि इकडे महिलांच्या बाबतीत लक्ष द्यायने दुर्लक्ष द्यायचं, अशा पद्धतीचं काम या सरकारचं आहे. म्हणून या सरकारला जाग यायसाठी या दिश या शक्ती कायद्याची स्थापना झाली पाहिजे. म्हणून आज इथं आम्ही सकाळी साधारण दहा वाजल्यापासून सगळे पदाधिकारी आहेत, आम्ही आज इथं दिवसभर थांबणार आहोत आणि लोकांच्या प्रतिक्रिया लोक मांडत आहेत. तुम्ही बघताय, स्वतःच्या साईच्या माध्यमातून स्वतःचा राग व्यक्त करत आहेत. हे खरोखर या सरकारचं अपयश आहे असं आम्हाला म्हणायला आवडेल.